बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही स्वतःच आहात तुमच्या व दुसऱ्याच्या जीवनाचे शिल्पकार. तुम्ही स्वतःच आहात तुमच्या व दुसऱ्याच्या जीवनाचे शिल्पकार. उदाहरणार्थ, आपल्या देशावर अनेक देशांनी राज्य केलं. इंग्रजांनी राज्य केलं, मुघलांनी राज्य केलं, पोर्तुगीज, डच अशा अनेक देशांनी राज्य केलं. आणि अशा अनेक देशांनी राज्य करून त्याच्यावर आपल्या देशातील अनेक युवकांनी, त्या काळातील अनेक युवकांनी त्यांच्यापासून मुक्त होण्याचा प्रयत्न केला, कारण ते असेच अन्याय अत्याचार आपल्यावर करत होते. परंतु त्याच्यावर अन्याय अत्याचार करत होते, त्याच्याविरोधात अनेक तरुण लढले. परंतु बहुजन प्रतिपालक महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजर्षी शिवाजी महाराज हे त्या कामात यशस्वी झाले. म्हणजे सर्व जाती धर्माला, सर्व बहुजनाला त्यांनी एकत्र केलं आणि स्वतःचं असं राज्य निर्माण केलं. आणि स्वतःचंच नव्हे तर देशातल्या प्रत्येकासाठी लढले आणि स्वतःचं असं राज्य निर्माण केलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढं की ज्या कोणास स्वतःच्या जीवनात व कार्यात यशस्वी असेल त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा आणि स्वतःचं, कुटुंबाचं आणि समाजाचं नाव, समाजात नाव करावं. एवढं ठिकाणी सांग बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्याला तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. <clears throat> म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.